Idea video इयत्ता पहिली आणि दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी. नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील क्रियाकृती आणि इयत्ता पहिली आणि दुसरीची वर्कशीट तसेच सोप्या पद्धतीने मोसंबी सोलणे या व्हिडिओवर आपले अनुभव नक्कीच सांगा. आता सोबत आणलेली वर्कशीट हातात धरून फोटो काढू, तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही करून पाहूया. दोन दोन मातांच्या जोड्या बनवा. दोन मातांना माळा देऊन त्यांच्या डोळ्यांवर पट्टी बांधा. एक दोन तीन म्हटल्यावर दोन्ही मातांनी एकमेकांच्या गळ्यात माळा घालायच्या आहेत. जो गट सर्वात कमी वेळात एकमेकांना माळा घालेल तो गट विजेता असेल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ येथेच थांबवून ठेवू. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे काही नवीन शिकूया. आपल्या आजूबाजूला उपलब्ध असलेल्या विविध भाज्यांपासून आपण घरच्या घरी नैसर्गिक रंगांचा वापर करून कलाकृती कशी बनवू शकतो हे या व्हिडिओमधून जाणून घेऊया.
ह्या व्हिडिओचा तुम्हाला कसा फायदा होऊ शकतो ते सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. चला आता पुढील क्रियाकृती करू, जिचं नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. बटण, चावी, माळ, कप, टाळे, टोमॅटो इत्यादी वस्तू जमिनीवर ठेवा. म्युझिक वाजवा. म्युझिक बंद झाल्यावर मूल कोणत्याही एका वस्तूचे नाव सांगेल आणि लिहेल. याचबरोबर इयत्ता पहिलीसाठी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे दिलेल्या पर्यायांमधून निवडून लिहिणे आणि इयत्ता दुसरीसाठी बोट ठेवून परिच्छेद वाचून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहिण्याची वर्कशीट मुलांसोबत पूर्ण करा. दिलेली क्रियाकृती आणि वर्कशीट सोडवण्यात मुलाला आनंद वाटला का? हा अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. आजच्या क्रियाकृती इथेच संपत आहेत. अशाच नवीन माहिती आणि क्रियाकृतींसह पुढील आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत स्वतःची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.